पाचकंदील परिसरातील कपडे व गुळाच्या दुकानास आग, मालकाचे मोठे नुकसान, तर अग्निशमन पथकाकडून आग आटोक्यात. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी आग्रा रोडवर असलेल्या पाचकंदील परिसरात असलेल्या दोन दुकानांना अचानक आग लागली. आगीचे कारण समजू शकले नसून सदर आग ही 12:30 वाजेच्या सुमारास ARS Poddar व त्यांच्या बाजूला असलेल्या गुडवाला रामेश्वर गोपीराम यांच्या दुकानाला आग लागली. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी तात्काळ अग्निशमन विभागाकडून दोन अग्निशमन बंब वाहन अधिकारी कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. घटनास्थळी दाखल झाले तर आग आटोक्यात आणली, परंतु कपडा दुकान मालक व गुड दुकानच्या मालकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते. तर यावेळेस घटनास्थळी अग्निशमन विभाग प्रमुख महाजन साहेब, वाहन चालक सिद्धार्थ खैरनार, राजेंद्र लहामगे, राहुल पाटील, अमोल सरगर, श्याम कानडे, नरेंद्र बागुल, पांडुरंग पाटील, अमोल सोनवणे, संतोष सिरसाट, योगेश मराठे आदींनी अथक परिश्रम घेऊन अग्निशमन बंबाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे समजते, परंतु कापड दुकान मालक व गुळ दुकान मालकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते.